होत नाही. असे मुहूर्त म्हणजे मुहूर्तच नाही आज. मला मुहूर्त कोण म्हणत नाही तुम्हाला?
हा का?
<laughs> मी बघितलं म्हणले, म्हणलं तुम्ही मुहूर्त मुहूर्त बघायला, मुहूर्ताच्या टायमात नाही म्हणून लोक बसवा, जेव्हा मुहूर्त नाही तेव्हा जा म्हणजे जमन म्हणलं वेळ सगळा.
हं, हं. हं.
म्हणजे थांबा असे मी त्याला फोन लावतो. म्हणलं लाव.
हं, हं.
त्याला म्हणजे ते मला मुहूर्त आहे आज दिवसभर आहे. म्हणलं मी बोललोच नाही की ऐकून घेतलं.
हे पहा शेतकरी मित्रांनो, असं लोकेशन आहे. हे पूर्ण ह्या झाडाच्या अलीकडे हे पूर्ण असं लांब त्या खालच्या लिंबापर्यंत बाबळ दिसते त्यापर्यंत. आणि इकडे हे हा लिंबाचा बांध आहे. हा असं एक 1.25 एकर क्षेत्र आहे. हे पूर्ण हे पुढचं झाड, हे पुढं जे समोर जे घरं दिसते तिथपर्यंत क्षेत्र आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज चिंचवडगाव आमचे दामू अण्णा घोलप यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि त्यांच्या शेतात येऊन यांचे बंधू इथे आपण इथे एक पॉईंट काढलेला आहे. एक क्षेत्र किती आहे ना?
4 एकर.
हे सगळं खाल्ल्याकडे तर एक 4.25 एकर क्षेत्र, म्हणजे पूर्ण ते रोडपासून खाली पर्यंत 4.25 एकर क्षेत्र आपण पॉईंट काढलेला आहे.
4, 4.25. 4.25 एकर. हो, 4.25.
तरी पण पॉईंटला एक 2 इंचीच्या आसपास पाणी लागण्याची शक्यता आहे. हा पॉईंट आहे आपला.
हे पहा, या नारळाच्या ठिकाणी पॉईंट आहे आणि 2 इंचच्या आसपास पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण पॉईंट झाल्याच्या नंतरचे व्हिडिओ आपल्याला भेटतीलच पाहायला. तरी आपले शेतकरी मित्र थोडं त्यांचं नाव हे सांगतील.
गणेश घोलप.
हा, थोडं मोठं.
गणेश घोलप.
हा, तालुका वडवणी, जिल्हा बीड, आपल्या गावाशेजारील गाव आहे. तरी आमच्या अण्णा थोडंसं बोलतील. बोला ना.
काय बोलत आहे?
पॉईंट कसं आहे, काय आहे? बोला ना, तुम्हाला काय वाटतंय समजा?
पॉईंट चांगला आहे, एकदम पॉईंट चांगला आहे.
हां.
पॉईंट आपण तसा अंदाजा काढा म्हणजे 2 इंची सांगतो, पण पॉईंट हे 2 इंचीच्या पुढचा पॉईंट आहे. सरासरी हे 2-2.5 इंची पॉईंट आहे आणि.